Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भारतीय जनता पक्षाचा सदाभाऊंचा, वैभव दादांचा, प्रतिभा आणि चोथे यांचा, भारतीय जनता पार्टीचा, मान्य सदाशिवभाऊ पाटील यांचा, मान्य वैभवदादा पाटील यांचा.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
नगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापू लागलेलं आहे. विट्यात घर टू घर प्रचार सुरू झालेला आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे. आज तुम्ही घर टू घर प्रचार करताय, काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक 5 मधून आम्ही फिरत आहोत. मी प्रतिभा अविनाश चोथे नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. त्याचबरोबर संगीता जाधव, त्याचबरोबर बाळासाहेब भिंगारदेवे, हे आम्ही तीन उमेदवार आहोत. आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि गावातील वातावरण खूप चांगलं आहे आणि गावातील जनतेनंच हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे आणि जनता ती पूर्ण करून दाखवणार ह्याची मला पूर्ण खात्री आहे, एवढंच मी सांगेन.
खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय आहात, समाजकारणात असता. तुम्ही कोणतं उद्दिष्ट आहे, काय ध्येय तुम्ही ठेवलंय आणि या ठिकाणी रिंगणात उतरला?
आतापर्यंत विट्यामध्ये आदरणीय भाऊ, आदरणीय दादांनी चांगल्या पद्धतीनं सुधारणा केलेली आहे आणि ही 5 वर्ष जनतेनं आमच्या हातात देऊ दे. आम्ही निश्चितच खूप चांगल्या प्रकारे विट्याचं चांगल्या पद्धतीनं सोनं करून दाखवू ही मी ग्वाही देते.
तुम्ही नगरसेवक पदासाठी रिंगणात आहात.
बाळासाहेब हनुमंत भिंगारदेवे, वार्ड क्रमांक 5 मध्ये मी उभा आहे.
मी संगीता संपत जाधव, इशू तात्याचे सून, घुमटमाळ वार्ड क्रमांक 5 म्हणून उभा आहे. माझे चिन्ह कमळ आहे. कमळाला बहुमतानं मत द्या.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, आपल्यासोबत ऍडव्होकेट सचिन जाधव आहेत. सर, काय सांगाल?
या विटा शहर आणि पाटील या घराचं समीकरणच वेगळं आहे. आज ही जी निवडणूक आहे ती निवडणूक दडपशाही, बेबंदशाही, त्याचबरोबर एक वाईट प्रवृत्ती जी आहे त्या वाईट प्रवृत्तीविरुद्ध ही निवडणूक लढवली जात आहे. या वाईट प्रवृत्तीबाबत आपण जर म्हणलं बघितलं आपण तर यामध्ये विटा शहरामध्ये वाळूचे धंदे असतील, त्याचबरोबर नशेचे इंजेक्शन असतील किंवा काय असतील, त्या बऱ्याच गोष्टी आहेत. किंवा त्याचबरोबर जे काय दडपशाही जी चालू आहे त्या दडपशाही विरोधात आवाज म्हणून या ठिकाणी अशोकभाऊ असतील, त्यानंतर आमचे नेते सदाशिवभाऊ पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विटा शहरामध्ये 26 उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदाचा असं उभा करण्यात आलेला आहे. हे उभा करत असताना या सर्व नगरसेवकांना किंवा नगराध्यक्ष पदाचे सीट प्रचंड बहुमताने निवडून येणारच आहे. त्याचबरोबर जो काय जे विटा शहर आहे त्या विटा शहर देशामध्ये स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांक आणताना या आपल्या नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई चोथे ह्या त्यावेळेस उपनगराध्यक्ष होत्या. त्यांनी त्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे, मोलाचं काम केलेलं आहे. त्यांचं काम जर आपण बघितलं तर त्यांनी ज्या ठिकाणी मध्ये पाऊस भरपूर झाला, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्यावेळेस स्वतः तिथं जाऊन त्यांना लोकांना मदत करणं, प्रत्येक गोष्टीमध्ये हिरारीने भाग घेऊन समाजकार्यामध्ये अग्रेसर राहणं हे त्यांचं काम आहे. त्याचबरोबर आमच्या बाळासाहेब भिंगारदेवे जर बघितलं तर त्यांनी आजपर्यंत लोकांची जनसेवाच केलेली आहे. मितभाषी असं नेतृत्व आहे आणि त्यांनी त्यांच्या भागामध्ये लोकप्रियता असून कोणाच्या पालापाचोळ्यावर देखील त्यांनी पाय दिलेले नाही आणि असे उमेदवार आमच्याकडे प्रभाग क्रमांक 5 चे उमेदवार बाळासाहेब भिंगारदेवे आहेत. त्याचबरोबर सौ संगीता संपत जाधव ह्या आमचे यशवंत तात्या, कैलासवासी यशवंत तात्या हनुमंतराव पाटील साहेबांचे सहकारी, त्यांच्या त्या सुनबाई आहेत. ज्यांनी यशवंत तात्यांनी आयुष्यभर नाताची सेवा केली, त्याचबरोबर यात्रा कमिटीचे प्रखरपणे काम करून या ठिकाणी लोकांना मनोरंजन असेल, त्याचबरोबर यात्रा कमिटीत मोलाचा सहभाग घेतला. त्याचबरोबर त्यांचे पती संपत जाधव हे लोकांचे मॅनेजर असून ते पत पुरवठा करणे, त्याचबरोबर लोकांची सेवा करणे, कामं करणं या प्रकारचं जनसेवा लोकसेवा करत आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पाठीमागं आमचे माजी उपनगराध्यक्ष शरददादा पाटील, त्याचबरोबर मंगेश चौगुले, रविदादा कदम यासारखी भरपूर दिग्गज लोक आहेत. त्यामुळं आमचा प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रचंड बहुमताने 2 नगरसेवक पदाचे उमेदवार येणारच आहेत. त्याचबरोबर आमच्या नानी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांना देखील आम्ही सर्वजण या ठिकाणी मोठं मताधिक्य आमच्या प्रभाग क्रमांक 5 मधून देणार आहे.
खरं तर गेल्या 50 वर्षापासून विटा नगरपालिकेवर पाटील घराण्याची सत्ता आहे, एक हाती सत्ता आहे. आता जर बघितलं तर महायुतीमध्ये हा सामना होतोय. विरोधकांनी सांगितले की नगरपालिका यावेळी खेचून आणू.
ते शक्यच नाही. नगरपालिका खेचून आणण्यासाठी त्यांनी जो काही सांख्यिक आराखडा जो बांधलेला आहे तो आमदारकीच्या ह्याच्यावरती बांधलेला असतो, पण आमदारकी वेगळी आणि नगरपालिका वेगळी. नगरपालिकेला लोक स्थानिक जो काय उमेदवार आहे किंवा स्थानिक जे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे राहत असतील. आणि जर आपण पाठीमागचा जर इतिहास बघितला तर आतापर्यंत पाटील घराणं आणि विटा हे समीकरण पहिल्यापासून घट्ट समीकरण आहे आणि विटा शहरामध्ये पाटील घराण्याची सत्ता असावी असं लोकांच्यातून भावना आहे. कारण या ठिकाणी लोकांनी अनुभवलेलं आहे की त्यांच्याकडे जे काय विरोधक आहेत त्यांच्याकडे प्रबळ असे उमेदवार नाहीत, त्याच्याबरोबर प्रबळ उमेदवार नाहीत, त्याच्याबरोबर जो काही ह्या विटा शहर जे आहे ते विटा शहर भरपूर वाढलेलं आहे. विटा शहराची लोकसंख्या जर आपण बघितलं तर 75 ते 76 हजार लोकसंख्या आहे आणि 47,000 मतदान आहे. अशा परिस्थितीमध्ये विटा शहरातील लोकांना एक खंबी तंबू पाहिजे, ज्याच्या नेतृत्वाखाली चांगले या प्रशासनाला चांगल्या योजना राबवता यायला पाहिजेत. त्यानुसार जर आपण बघितलं तर एक खंबी तंबू म्हणलं तर सदाशिव पाटलांचा आहे. सदाशिव पाटलांच्या विचारांना चालणारे सगळे लोक आहेत. त्यामुळे लोकांनी आता ठरवलेलं आहे की आमदारकीला भले चूक झाली असेल परंतु या नगरपालिकेला ती चूक होऊन देणार नाही. त्यामुळं विरोधक काही जरी म्हणत असले तरी या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे.
अजूनही काही लोक या प्रचारात सहभागी आहेत, उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे, काय सांगा?
आता बघितलं तर तसं हे विटा शहराची जनता सुज्ञ आहे. त्यामुळे माजी आमदार सदाशिव भाऊ, माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील व माननीय अशोक भाऊ यांच्या नियोजनाखाली ही निवडणूक आहे. दरवर्षी विरोधक म्हणतात की निवडणूक आले की आम्ही सत्ता घेणार, असे बरेच दिवस 50 वर्ष झाले आम्ही हेच ऐकतोय. पावसाळा आले की छत्रे उगवतात हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे ही विटा शहराची जनता सुज्ञ आहे. त्यामुळे नगराध्यक्षाचे उमेदवार प्रतिभा नानी चोथे व आमच्या घुमटमाळ्यातल्या संगीता संपत जाधव व बाळासाहेब हनुमंत भिंगारदेवे हे दोन्हीही उमेदवार माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्या आशीर्वादावर 100% चांगल्या मतांनी निवडून येतील, एवढेच मी तुम्हाला ग्वाही देतो.
वार्ड क्रमांक 5 मध्ये आमच्या काकी आणि नानी उभ्या आहेत आणि बऱ्याच वेळा आम्ही असं बघितलंय की आम्ही ज्यांचं काम केलं त्यांनी प्रत्येक वेळी आमच्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न केला. आज त्यांना उलटून पाडण्याची वेळ आलेली आहे. तर आम्ही भारतीय जनता पार्टी किंवा वैभवदादा आणि सदाशिवबाबा यांच्या नेतृत्वाखाली जी पार्टी आम्ही उभा केली आता ही पूर्ण बहुमतानं निवडून आणण्याचा निश्चय केलेला आहे आणि आमचा नक्की विजय होणार.
या ठिकाणी
भारतीय जनता पार्टीचा मान्य सदाशिवभाऊ पाटील यांचा,
या ठिकाणी तुम्ही बघितलं की भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी कार्यकर्ते आक्रमक झाले, ते विजयाच्या घोषणा ते या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि
मान्य वैभवदादा पाटील यांचा, मान्य प्रतिभा नानी चोथे यांचा.
यावेळी भारतीय जनता पार्टीचा विटा नगरपालिकेमध्ये विजय हा नक्कीच होईल असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
या की.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.